नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते नारेगाव विकास कामाचे उद्घाटन सोहळा पार पडला. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, नारेगाव स्मशानभूमी, दत्त मंदिर, हनुमान मंदिर परिसर सुशोभीकरण तसेच ड्रेनेज लाईन, सिमेंट रस्ता, सभागृहाचा समावेश आहे. यावेळी संयोजक कल्याण पाटील गायकवाड तसेच पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
टाइम तुमचा विचार बस त्या विषयी. वर्षभर.
त्याला कोण राहिलं? आला घ्या पुढा झालं. चला, एक फोटो काढा. ते लांडे याला बोला, प्रशांत नांदेडकर.
सर का थोडं थोडं पाठीमाग सर का नांदेडकर साहेब. सर, एक मिनिट समोर.
त्यांना बोलून घे, सगळं करून आपण बोलून काय करू, हा बजेट करून त्यांनी काय देऊ, आपण काय देऊ, असं करून करून घेऊ. ठीक आहे.
एवढे.
आपण पंचेचाळीस वर्ष झाले, कशी सरकार असतो? मला वीस वर्ष झाले.
नगरमध्ये नारेगाव या भागामध्ये अनेक वर्षापासून मागणी होती. हा गुंठेवारी भाग असल्यामुळे महापालिकेच्या माध्यमातून काही कामं होत नव्हती, पण आज जवळजवळ एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाच्या कामाचं आम्ही आज सगळीकडे भूमिपूजन केलेलं आहे, ज्यामध्ये ड्रेनेजचं आहे, स्मशानभूमीचं सुशोभीकरण आहे, मंदिराला सभागृह आहे आणि रस्त्याची, असे टोटल एक कोटी पंच्याहत्तर लाखाच्या कामाची आज आम्ही इकडे भूमिपूजन केलेलं आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे पुढच्या एक महिन्यात ती सगळी कामं कंप्लीट होतील आणि या भागातील नागरिकांच्या ज्या काही समस्या होत्या त्याच्यात आम्ही लक्ष आणि अजूनही काय समस्या असतील त्या नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष घालून ड्रेनेज असो, रस्ते असो किंवा अजून काही विषय असतील तर त्याच्यामध्ये नक्कीच लक्ष घालून आम्ही काम करू.
या इकडं.
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. कल्याण नाना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कल्याण नाना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी आमच्या नारेगावमध्ये या राज्याचे कर्तव्यदक्ष कॅबिनेट मंत्री आमदार अतुलजी सावे साहेब यांच्या माध्यमातून एक कोटी पासष्ट लाख रुपयाचे कामं आज आमच्या या नारेगाव वार्डामध्ये झाले. आणि हे कामं होत असताना आमच्या गावकऱ्यांना अत्यंत आनंद या ठिकाणी झाला, कारण काही भागांमध्ये नागरी सुविधाचा फार मोठा अभाव होता. परंतु वेळोवेळी मी माझे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी कार्यकर्ते, आमच्या या ठिकाणी असणाऱ्या चौदा शाखा भारतीय जनता पार्टीच्या तिथले सगळे अध्यक्ष, त्यांचे सर्व कार्यकर्ते गेली विधानसभेपासून साहेबांच्या पाठलाग करत या ठिकाणी आज आम्ही हे विविध कामाचे उद्घाटन साहेबांच्या हस्ते केले. आणि हे उद्घाटन होत असताना खरोखरच आमचे नारेगाव वार्डातील सर्व अठरा पगड जातीतील सर्वच नागरिक आज अत्यंत खुश झाले. आज तुम्ही बघितलं, काल साहेबांनी आम्हाला पाच वाजता प्रोग्राम दिला की उद्या तुमच्या वार्डातलं उद्घाटन आहे, आणि आम्ही थोडके फोन केले, परंतु या ठिकाणी आज पाचशे गावातील नागरिक, महिला, या ठिकाणी नरेंद्र स्वामींच्या महिला, स्वामी समर्थांच्या महिला, स्वाध्यांच्या महिला, संप्रदायाच्या भजनातल्या महिला, अशा अनेक स्तरातल्या महिला या ठिकाणी या उद्घाटनाला आल्या. आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आले आणि या गावातील नागरिक आले. आणि हे कामं होत असताना मी खरोखरच सावे साहेबांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की अनेक दिवसापासून नारेगाव हे सलम एरियात येत होतं आणि या ठिकाणी अनेक रस्ते नव्हते, सभागृह नव्हते, ड्रेनेज नव्हत्या, अशा नागरिक समस्या अनेक या ठिकाणी होत्या. परंतु सावे साहेबांनी ते लक्षात घेतलं आणि या ठिकाणी आज पावणे दोन कोटी रुपयाचे जवळपास उद्घाटन केले आणि साहेबांनी शब्द दिलेला आहे अजून दीड कोटी रुपये ते आम्हाला मार्चच्या आतमध्ये देणार आहे आणि राहिलेले कामंसुद्धा मार्चपर्यंत आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. आणि त्यानंतर अनेक नागरिक समस्या, मग ते राशनची कार्डची समस्या असेल, अनेक सरकारी ज्या काही योजना आहे, महाज्योतीचे छोटे छोटे लोन असतील, या लोनच्या माध्यमातूनही साहेबांनी फार मोठा मेळावा या शहरात परवा घेतला. आमच्या नारेगावातूनही जवळपास आज आम्ही शंभर ते दीडशे महाज्योतीच्या माध्यमातून आले अनेक विविध विकास महामंडळातून एक लाख ते पंधरा लाखापर्यंत कर्ज या गावातील नऊ तरुणांना देणार आहोत. मी त्यासाठी जे ऑफिस खोललं, आम्ही सर्व प्रक्रिया करतोय. या ठिकाणाहून जे काही सुशिक्षित बेरोजगार आहे मग ते अनेक जातीतले त्या सर्व जाती धर्मांच्या लोकांना या विविध महामंडळातून त्यांना छोटा छोटा उद्योग करण्यासाठी आम्ही साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लोनची सुद्धा प्रोसेस हाती घेतलेली आहे. आमच्या जिल्ह्याचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष चितळे साहेब देवगिरी बँकेचे चेअरमन आहे, माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनाही मी विनंती केली, साहेब कमीत कमी चारशे पोरांचं आमचं लोन तुम्हाला देवगिरी मा बँकेच्या माध्यमातून जास्त डॉक्युमेंट न घेता जे कायदेशीर आहे एवढेच पेपर घेऊन तुम्ही आम्हाला लोन द्या. त्यांनी त्या गोष्टीला दुजारा दिला. त्यांनी सांगितलं की नाना तुम्ही व्यवस्थितशीर पाहिले आमच्या सिडको शाखेला दाखल करा, मी त्या ठिकाणाहून तुमच्या तीन चारशे लोकांना, नऊ तरुणांना, युवतींना मी लोन देतो. मी तुमच्या माध्यमातून सर्व गावातील अठरा पगड जातीतील अनेक विविध महा महामंडळ या ठिकाणी शासनाचे आहे आणि शासनाने त्याला प्रत्येक महामंडळाला या ठिकाणी पैसाही दिलेला आहे. तर मी तरुणांना विनंती करतो की आपण रोजगार करण्याऐवजी रोजगार निर्मिती व्हा आणि छोटे छोटे लोन घेऊन आपण स्वतःचे उद्योग करा, जेणेकरून तुम्ही उद्योजक बनाल, या भारत देशाला, या राज्याला तुम्ही सक्षम कराल. कारण नरेंद्र मोदींचा नारा आहे की आपण स्वतः आपल्या देशाचं प्रोडक्ट निर्माण करून आपल्याला आत्मनिर्भर व्हायचं आहे. म्हणून मी पुन्हा आवाहन करतो की आत्मनिर्भर होण्यासाठी जे सुशिक्षित बेरोजगार तरुण मुलं आहे यांनी पुढं आलं पाहिजे. कुठेही हजार पंधरा हजार दहा पंधरा हजाराची नोकरी करण्यापेक्षा छोटे मोठे उद्योग त्यांनी या ठिकाणी केले पाहिजे. मी त्यांना आवाहन करतो की मी त्यांना सावे साहेबांच्या माध्यमातून, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून मी शंभर टक्के या नऊ तरुण मुलांना या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. आज तुम्ही सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचे सर्व पत्र पत्रकारांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पक्ष जसा आदेश देईल तसा आम्ही काम करू. निवडणुकीला मला जर सांगितलं उभा राहा तर मी शंभर टक्के उभा राहील, थांबा म्हटले साहेब तर थांबेल. परंतु एक निश्चित आहे, भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक या प्रभागातून आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण आहे, कालच्या विधानसभेला बघितलं, कधी नव्हे एवढी मतं या ठिकाणी साडेतीन हजार मतं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून सावे साहेबांना दिले. आत्तापर्यंत त्यांनी तिसरी निवडणूक ही लढली, एवढी मतं कधीच साहेबांना पडले नव्हते. परंतु आमच्या गावातील सगळे अठरा पगड जातीतले सर्व हिंदू बांधव एकत्रित झालो आणि त्यांनी भरभरून सावे साहेबांना मतं दिले, म्हणून भरभरून सावे साहेब सुद्धा आम्हाला या ठिकाणी निधी देत आहे. हेच त्याचं नांदी आहे. आणि तुम्ही विचारलं की नगरसेवक नसताना कामं झाली, सर कार्यकर्ता जर चांगला असला ना तर नगरसेवकाची सुद्धा गरज नाही.
त्या कार्यकर्त्याचं एक इमेज असली पाहिजे, त्या कार्यकर्त्यांनी ती मांडणी नीट केली पाहिजे. आपल्या नेत्याकडं, आपल्या मंत्र्याकडं, आपल्या सरकारकडे ती मांडणी जर व्यवस्थितशीर झाली तर नगरसेवकाची गरज नाही. एवढे कामं झाले, त्याच्यात महानगरपालिकेचा एक रुपया पण नाही घेतला आम्ही. आम्ही सगळे शासकीय फंड घेतले, आमदाराचा आमदार निधी घेतला. आणि आता पुढच्या काळात जर कर्मधर्म सहयोगाने या गावकऱ्यांनी जर आपल्या गावचा नगरसेवक केला तर तुम्हाला सांगतो महानगरपालिकेचे फंडसुद्धा कोटी रुपयाची या ठिकाणी आम्ही आणू. आज तुम्ही सगळे पत्रकार पाहताय, आम्ही प्रत्येक चौकामध्ये या ठिकाणी सगळे सुशोभीकरण असेल, रस्ते असेल, ड्रेनेज असेल, या वार्डाला आम्हाला गुलमंडीला लाजवेल असा आमचा हा वार्ड या ठिकाणी आम्हाला करायचा आहे. कारण ती खुणगाठ आमच्या गावातील अठरा पगड जातीच्या तरुणांनी या ठिकाणी मांडलेली आहे आणि ते गंभीरतेने माझ्या पाठीमागे या ठिकाणी उभे, सावे साहेबांच्या पाठीमागे उभे. त्यामुळे नगरसेवक हा विषयच नाही. नगरसेवक आजच गुलाल टाकला आमच्या इकडनं कोणलाही एखाद्याला, तो आज निवडून आल्यात जमाय.
नाना, तीस वर्षापासून एक कॉलनीमध्ये तुम्ही ऐन वेळेवरती उद्घाटन ते करून घेतलं आणि त्याच्यासाठी पण निधी साहेब आपण मंजूर करून घेतला, काय सांगाल त्याच्याविषयी?
हे बघा, आता अनेक कॉलन्यामध्ये आमच्याकडे राजेंद्रनगर असेल, माणिकनगर असेल, आनंदगाडी नगर असेल, जुना नारेगाव असेल, आमच्या तिकडचे त्या नऊ गल्ल्या असतील, जोशी मंडळ असेल, आमच्या तिकडं कंजारभाट समाजाची, बल्लू समाजाची एक गल्ली तिकडचे उद्घाटन असतील, हे टप्प्याटप्प्याने पुढच्या काळातही आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. कारण तुमच्या देखत साहेबांनी शब्द दिला, पुन्हा दीड दोन कोटी रुपये देतो, एकही काम या तीन महिन्यात मी बाकी ठेवत नाही. साहेबही एवढं प्रेम आमच्या नारेगाववरती करतात.
चालेल, ओके, धन्यवाद.